नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मांढरे गुरुजींच्या पुण्यस्मरणानिमित्त शिक्रापूर येथे मोठा जनसमुदाय जमला होता. गुरुवर्य स्वर्गीय शामराव दिनकरराव मांढरे पाटील गुरुजी यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम शिक्रापूर येथे संपन्न झाला. यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला मोठा जनसमुदाय जमला होता. देशमुख महाराजांनी आपल्या प्रबोधनपर कीर्तनात अनेक सामाजिक घटनांचा उहापोह करत व त्यांच्या शैलीतील सद्य परिस्थितीवरील अनेक उदाहरणे देत हास्यकल्लोळ केला. तसेच माझ्याकडे महाराज म्हणून पाहण्यापेक्षा तुमचा मित्र व समाज प्रबोधनकार म्हणून पहा असा कानमंत्रही दिला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे शिरूर तालुका ब्युरो चीफ रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
आता ह्या 2 महिन्यामध्ये सगळे सुशिक्षित लोक ऐका, आत्महत्येचं प्रमाण कॉलेजमधल्या पोरांमध्ये जास्त झालं या 2 महिन्यात. इंजिनिअरिंग, डिप्लोमा, पॉलिटेक्निक, ITI याच्यातल्या पोरं आणि पोरी आणि कारण इतकी क्षुल्लक, बाप बोलला आत्महत्या, पोरगीला बाप आई बोलली फाशी. आणि हे प्रकार का घडायला लागले याचा बारीक विचार करा. या हरामीला सगळं फुकट मिळते. 70ची नालायकाला पल्सर आहे, 1 लाखाची त्याच्याकडे बाईक आहे, 10,000चा त्याच्या हातात मोबाईल आहे, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट आहे. आणि या हरामींना रुपये इन्कम नाही, त्यामुळे यांना हे उद्योग सुचत आहे. तुमचं काय मत? हे केरळवरून हवा भरायला आलंय, रस्त्याच्या कडेला रात्री 2 वाजता आणि 2:30 वाजता 5 रुपयासाठी उठत आहे, ते का आत्महत्या करीना? का रे करीना? बोर मारायला महाराष्ट्रात आल्या तर झाडाखाली शिजून भात खात्यात आणि दिवस काढतात, त्यांना का सुचना? गव्हाचं मशीन घेऊन महाराष्ट्रात राहत्यात तर पेट्रोल पंपावर मुक्कामी आणि दगडाची चूल आहे, भात शिजवायचा आणि खायचा दिवस काढतात. हायवेची कामं चालू आहे तर सिमेंटच्या नळी झोपतात, त्यांना का रे सुचा नाही? जीव का देव? जीव. मग जीव देव का नाही? आता उलट फिरायचं. प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे, हा म्हणा नाही तर नाही म्हणा आहे त्याच बरं का. आता जीव जर भगवंताचा अंश आहे, आहेच, जर हा शब्द वापरायचाच नाही, आहेच, मग जीव देव का नाही? उत्तर, जीवाला ज्ञान नाही आणि ज्ञान नाही म्हणून तो जीव. ज्ञान आलं की तो देव. मग ज्ञान देव. ज्ञानी होण्याचं भजनच लिहून घ्या ना. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ, निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे.
जय हो.
काय उत्तर होणार? तुकाराम आहे, तूच राम आहे, फक्त राम घे. जनाबाई जनाबाईच आहे आणि मीराबाई मीराबाईच आहे. मग बसलेले महिला मंडळ जनाबाई नाही का? आहेच, फक्त जनाबाई इतका त्याग नाही म्हणून ती जनाबाई नाही. ज्ञान नाही तर ज्ञान नाही, ते कोणतं ज्ञान आहे? तो सुरू झाला आता. ज्ञान देव आहे, देव ज्ञान आहे, ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे. पुरावा आहे का महाराज मंडळीसाठी? 12वा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान आणि ज्ञानाहुनी ध्यान विशेषाची. अजून काय पुरावा आहे हो? 12वा अध्याय. जेत जेत दया आणि शांती वस्ती आलिया एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया आहे, जिथं शांती आहे, तिथं देव आहे, तिथं ज्ञान आहे. जिथं ज्ञान आहे तिथं देव आहे, जिथं देव आहे तिथं ज्ञान आहे. मग तुम्हाला आणि मला काय नाही? ज्ञानच नाही. आता बोला पटकन, ज्ञान आतला असावं का बाहेरचा? 13वा अध्याय. अंतरी आपल्या ज्ञान कुठे? मुलीच्या लग्नाला फटाके 40,000ची, नवरदेव बाहेराव, ज्ञान आहे का? गेले पाण्यात. 10 लाख घालून सरपंच झालं येड. आणि त्याला विचारलं सही <laughs> कानपटी नाही देऊ, सहीच येत नाही तुला, कोण डोकं लावायला सांगितलं होतं? आणि एकच पवित्र गोष्ट आहे, तिचं नाव ज्ञान. पवित्र गोष्ट. दुसरं वाक्य, तिसरं वाक्य, या जगात जेवढी तीर्थ आहेत त्यामधली दोन तीर्थ अशी आहेत का ती ज्ञानोबारायाने एक 9व्या अध्यायात सांगितलं आणि एक 17व्या अध्यायात सांगितलं. 9व्या अध्यायातलं तीर्थ असं आहे, जे ज्ञान गंगा पूर्ण न्हाले ते जेवताही धाले. जे ज्ञानाच्या गंगेत न्हाले त्यांनी देवाला जायचं नाही, पहिलं वाक्य. आणि दुसरं एक तीर्थ 17व्या अध्यायात आहे. ऐका तीर्थ किती सुंदर आहे. सकळ तीर्थाच ये धुरे जी एका माता पित्रे. म्हणजे ज्याने आईबापाची सेवा केली त्याने तीर्थाला जायचं नाही, आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याने तीर्थाला जायचं नाही. उलट सांगू, काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, पण काशीला मरावं लागतं. नियम असा आहे, तो बोगस नाही. आपल्या लोकांनी काय बावळेपणा केला, काशीला जायचं आणि गावात यायचं, आणि मी दाव्याचं खात नाही, नालायक आहे तुम्ही.
काशीला जात नाही तर तुला काशीला जायला कोणी सांगितलं हा पहिला प्रश्न आहे. तू गावात राहतो ही पहिली काशी. काशीवरून आला तर गाई दुधाला कमी पडली, दोन्ही पोरं वाळली निघली, हीच काशी झाली. काय आणि काशीला लोकांनी ना आता आपल्याकडे एक धंदा झालाय, 5-50 लोक एकत्र करायचे ट्रिप, पैसे उरत्या, दिवसही निघत्या, आणि दोन्ही काशा खुश, बायकोला गाजरा. काशीने 12वा अध्याय इतकं सुंदर सांगतोय महाराज. 12वा अध्यायाचं असं म्हणणं आहे, काशीमध्ये मोक्ष आहे पण शरीर वेचीच आहे. ज्ञानोबारायांचं म्हणणं असं आहे का तिथं शरीर ठेवायचं आहे, गावात घेऊन नाही यायचं. तो तिकून इकडे आलाय आणि इथं आल्यावर दाव्यातलं खात नाही, सहजाचं खात नाही, आणि म्हसोबाची जत्रा दाबून हाणतो. हे नाही येते. काशीला गेल्यावर मोक्ष मिळते. या जगात तीर्थच दोन आहे महाराज, एक ज्ञान आणि दोन आईबापाची सेवा. अभंगात घुसण्यापूर्वी पहिलं वाक्य असं आहे, पवित्र गोष्ट ज्ञान, जगातलं सगळं पवित्र तीर्थ ज्ञान, आणि वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान. मग एक वाक्य सांगतो ऐका, ज्ञान देव, शब्दात किती सुंदर आहे, ज्ञान देव, ज्ञानच देव, फायनल. आता फक्त फिरत राहायचं, ज्ञान देव, ज्ञान देव, देव ज्ञान, ज्ञान देव, देव ज्ञान, ज्ञानच देव, देवच ज्ञान. आता उलट ऐका, ज्ञान कोण? देव, देव कोण? ज्ञान. मग आपण बोला पटकन, आपण देव का जीव? सावध सावध सावध, टच मध्ये राहायचं. जीव का देव? जीव. मग जीव देव का नाही? आता उलट फिरायचं. प्रत्येक जीव, प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे. हा म्हणा नाही तर नाही म्हणा, आहे त्याच राबर का. आता जीव जर भगवंताचा अंश आहे, आहेच, जर हा शब्द वापरायचाच नाही, आहेच, मग जीव देव का नाही? उत्तर, जीवाला ज्ञान नाही, आणि ज्ञान नाही म्हणून तो जीव. ज्ञान आलं की तो देव. मग ज्ञान देव. ज्ञानी होण्याचं भजनच लिहून घ्या ना. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ, निवृत्त हो, ज्ञान मिळेल, ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे.
जय हो.
काय उत्तर तुकाराम आहे, तूच राम आहे, फक्त राम घे. जनाबाई जनाबाईच आहे आणि मीराबाई मीराबाईच आहे. मग बसलेल्या महिला मंडळ जनाबाई नाही का? आहेच, फक्त जनाबाई इतका त्याग नाही म्हणून ती जनाबाई नाही.
ज्ञान नाही तर ज्ञान नाही ते कोणतं ज्ञान आहे? सुरू झाला आता. ज्ञान देव आहे, देव ज्ञान आहे, ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे. पुरावा आहे का महाराज मंडळीसाठी? 12वा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान आणि ज्ञानाहुनी ध्यान विशेषाची. अजून काय पुरावा आहे हो? 12वा अध्याय. जेत जेत दया आणि शांती वस्ती आली एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया आहे, जिथं शांती आहे, तिथं देव आहे, तिथं ज्ञान आहे. जिथं ज्ञान आहे तिथं देव आहे, जिथं देव आहे तिथं ज्ञान आहे. मग तुम्हाला आणि मला काय नाही? ज्ञानच नाही. आता बोला पटकन, ज्ञान आतला असावं का बाहेरचा? 13वा अध्याय. अंतरी आपल्या ज्ञान कुठे? मुलीच्या लग्नाला फटाके 40,000ची, नवरदेव बाहेरा, ज्ञान आहे का? गेले पाण्यात. 10 लाख घालून सरपंच झालं येड. आणि त्याला विचारलं सही <laughs> कानपटी नाही देऊ, सहीच येत नाही तुला, कोण डोकं लावायला सांगितलं होतं? ज्ञानच कुठे? राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिलाय. झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे. ज्ञानच कुठे? चौथा मजला काढला तरी वर गच काढितो तू. म्हणजे तू येणार आहे का शहाणा आहे? तू टिकला पाहिजे ना वास्तू शांती पोर बावळ्या. घरभरणी जात मी आला कशाला बांधतो? 27 खोल्यांचा बंगला, 13 बेडरूम, 9 बाथरूम आणि एकच पोरगा उरफाटे बावलीचं. काय करतो तो? ते नवरी बाण गेलं, ते मिवणीला खुनवायचं येणच. ती म्हणली मला दिवस गेले, तवा हे सरळ झालं, फेल गेलं ना. ज्ञानच नाही मला. 90% लोक येडे आहेत सध्या, 90% लोक येडेच आहेत. फक्त कपडे घालतात म्हणून माणसं आहेत, नाही ते येडेच आहेत. महिला म्हणतात पटकन उत्तर द्या बरं. मुलगा मुलगी आई वडील किती झाले? 4. मुलगा मुलगी आई वडील किती झाले? 4. पोरगी गेली नवऱ्याच्या घरी, किती राहिले? 3. पोरगी गेली सून आली. पहिले किती होते, आता किती आहे? मग एक सून तुला का सहन होत नाही? ज्ञानच नाही. ज्ञान उद्या जर तू उलटली, उलटणार तर आहे, आता तुझ्या इस्टेटीची मालकीन कोण होणार आहे? ज्ञानच कुठे? ज्ञानच नाही. फक्त धोतर गेला आणि पायजमा आलाय, पायजमा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली, बरमुडा गेली आणि बलून आली. हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता काय ही थोर तर आलाच आहे. मग काय हित बरोबर सरकला म्हणजे आला महात्मा. सुधारले काय लोक? चपातीला पोळी म्हणती, पोळीला काय पोळा म्हणती? साधं उत्तर आहे. मी तिला भाजीच म्हणती, वांग्याला भाजीच म्हणती, मग भोपळ्याला काय दोडका म्हणती का? काय सुधारली नाही हो. किती सुधरा, अजून लोक तोंडानेच जेवतात.
नाव पैसा गेला पण नाद केला. आता नादच जिरला, स्कॉर्पिओ नाही, स्कूटी नाही. आता उलटा पाहुण्याला फोन करतो, लग्नात सोडा. 10 वर्षापूर्वी तुमच्या लोक पाया पडत होते, मुलगी करा. हो, तुम्ही लय फुगी, तुम्ही कुठं, आम्ही कुठं, कोण म्हणाले हे कसं शक्य आहे? तुमची जमीन आणि आमचा उकिरडा सारखाच. अशी जिरली, शेपूटच तुटलं. आता आता ते बरंच पुरीच्या बापाला म्हणते, राम राम, थोला यंदा नाही, तुला तिकडे देवाला सोडा म्हण नको. नवरदेव मिळालं, पोर बायका मिळालं, रेंज गेली काहींची, 35-35चे झाले, व्हायरस आला काही ना, बायको नाही. आणि बायको का मिळत नाही? तर 10 वर्षामध्ये महिलांनी केलेली क्रांती ही विचार करण्यासारखी क्रांती आहे. 10 वर्षापूर्वी महिलांचा उपयोग फक्त चूल, मूल आणि कुटुंबावर संस्कार एवढंच होतं. काय देवाने त्यांचं घराणं ऐकलं. आज आमदार मुलगी आहे, खासदार मुलगी आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष मुलगी आहे, राष्ट्रपती महिला आहे, पंतप्रधान महिला आहे, ऑलिम्पिकमध्ये महिला आहे, क्रिकेटमध्ये महिला आहे, CA मुलगी आहे, MPSC मुलगी आहे, PSI मुलगी आहे, SP मुलगी आहे. सगळ्या टॉपच्या पदावर पूर येत. आज कार्यक्रमच झाला. कडक टॉप्यांचे शेंडेच मोडले. आपला बोल 12वीला नापास आहे, काय करणार त्याला?